नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 फेब्रुवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 436 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे नांदेडला 45 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 6500, सर्वसाधारण दर 6835, तर जास्तीचा दर मिळाला 7380 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 129 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7270 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7121 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7181 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये.